शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकं मिळणार आहेत बाल भारती आणि शिक्षण विभागाची तयारी पूर्ण झाली आहे राज्यातील शाळांमध्ये नव्या शैक्षणिक वर्षाची सुरुवात जलद आणि सुरळीत होण्यासाठी विद्यार्थ्यांना शाळेच्या पहिल्याच दिवशीच पाठ्यपुस्तकं देण्याची शिक्षण विभागानं आणि बाल भारतीची तयारी अंतिम टप्प्यात आलेली आहे सोळा जून पासून पुस्तकं वाटपाची प्रक्रिया सुरू होणार आहे सर्व जिल्ह्यांना आवश्यक पाठ्यपुस्तकांचा पुरवठा करण्यात आला छत्रपती संभाजीनगरमधील राज्य पाठ्यपुस्तक भंडारा आणि वितरण केंद्राकडे चार जिल्हे आणि एक महापालिका यांच्याकडून एकूण जास्त प्रमाणात पाठ्यपुस्तकांची मागणी करण्यात आली आहे विजयचेडे आपले प्रतिनिधी जोडलेले आहेतच विजय सोळा जूनपासून शाळा सुरू होती है मात्र बाल भारती आणि शिक्षण विभागाची तयारी देखील आता पूर्ण झाल्याचं पाहायला मिळत नक्कीच त्याचे जर पाहिलं सोळा जून पासून पाठ्यपुस्तकाची प्रक्रिया देखील सुरू होणार आहे शाळाला प्रारंभ होणार आहे पाहिजे दिवशी संपूर्ण विद्यार्थ्यांना पहिली ते नववी पर्यंत जे आहे ते मोफत पुस्तकं वाटप होणार आहे त्याच अनुषंगाने जर पाहायला गेलं तर शिक्षक भागात देखील तयारी असल्याचं झाल्याचं पाहायला मिळत आहे छत्रपती संभाजीनगर मध्ये राज्य पाठ्यपुस्तक भंडळ वितरण केंद्राकडे सध्या चार जिल्हे आणि एक महानगरपालिकेचे आता एकूण त्रेसष्ट लाख त्र्याऐंशी हजार पुस्तके जी आहेत ती मागणी करण्यात आली होती यामध्ये एकट्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून सात लाख अठ्ठ्याऐंशी पुस्तकाची मागणी जी आहे ती झालेली आहे त्या संबंधित जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेच्या मागणीनुसार पुस्तकी उपलब्ध देखील करण्यात करून देण्यात आलेली आहे यंदा पहिले त्या अभ्यासक्रमामध्ये बदल देखील करण्यात आलेला आहे त्यानुसार नवीन अभ्यासक्रमाची पुस्तके देखील वेळीच छापून वितरित बाल बाल भारतीची विषय तयारी जी आहे ती शिक्षण विभागाकडून करण्यात आलेली आहे त्यामुळे आता पहिल्याच दिवशी संपूर्ण वेळ जे आहे ते बाल्य विद्यार्थ्यांना पुस्तक वाटप होणार आहे धन्यवाद विजय आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी बातमीसंदर्भातले अपडेट जाणून घेऊ